यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो होतो घोडे मार्केट. तर एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. सचिन भाऊच्या दावणीवर आलेलो आहे. तर चला, आपण काय क्वालिटीच्या म्हशी आहे, काय किमतीची आहे, काय कोणत्या बोलीमध्ये देणार ते सगळे आपण माहिती घेऊ. व्हिडिओवर नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण सुरू. नमस्कार सचिन भाऊ, आज किती आणलेले आहे बरं आपण?
सात आठ म्हशी.
सात आठ आणलेले आहेत का? काय किमतीचे आहे बरं?
एक दहा एक वीसच्या भावाची.
एकदा एकवीसच्या भावाचे आहे का? पाहू शकता मित्रांनो, एकदा एकवीसच्या भावाच्या म्हशी आहे सचिन भाऊच्या दावणीवरती. एकदम चांगल्या क्वालिटीची दावण आहे मित्रांनो सचिन भाऊची. तर पाहू शकता मित्रांनो, हिचे काय सांगितले बरं?
करू ना आपण, करू ना.
पाहू शकतो मित्रांनो. सचिन भाऊ, हिचे काय सांगितले?
तिथे एक दहा
सांगायला एकदा फायनल आहे का? खाली काय आहे तिला?
कार वगैरे.
वगैरे का? किती दिवस झाली बरं जणू?
एक आता सातवा दिवस आहे.
सातवा दिवस आहे का?
हो.
दुधाला किती चालली आहे?
सध्याला बारा तेरा लिटर दूध आहे.
बारा तेरा लिटर दुधाला चालू आहे मित्रांनो. पाहू शकता. किती वेळ वेतामध्ये आता?
ते आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेतामध्ये आहे का? दुसऱ्या वेतामध्ये म्हैस आहे मित्रांनो. बारा तेरा लिटर दूध चालू आहे. सात आठ दिवस झालेले आहे जणू.
दुसऱ्यांदा आहे.
आणि खाली वगैरे मित्रांनो.
ती तिसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदाच आहे का? हिचे काय सांगितलं बरं?
हे सांगायला नव्वद हजार रुपये.
सांगायला नव्वद हजार आहे मित्रांनो, फायनल. खाली काय तिला?
तिला खाली पाहिजे.
पार्टीची का तिच्या खाली पण? तिच्या खाली पण पार्टीच झालेली आहे मित्रांनो. साधारण दुधाला किती चालन बरं?
हे दहा बारा लिटर चालत.
दहा बारा लिटर चालन का? किती दिवस झालेले आहे दोन?
दहा तर बांधून ये.
दहा लिटरला बांधून आहे.
हो.
दहा लिटरला बांधून आहे मित्रांनो. नव्वद हजार रुपये फायनल बोलते ते. खाली वगैरे झालेली आहे तिला. आणि अं, साधारण आता किती दिवस झालेले आहे जणून तिला?
तिला आठ दिवस झाले.
आठ दिवस झालेले आहे का? आठ दिवस जणून झालेले आहे मित्रांनो. पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचे आहे, मापामध्ये मित्रांनो. कोणत्या जातीमध्ये मोडती सचिन भाऊ?
मुरा प्युअर.
मुरा का?
हो.
खरेदी कुठालची आहे आपली?
हे आपली खेड्यापाड्यातली.
खेडेपाड्यातली खरे खरेदी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही.
ती पण पहा.
हिचे काय सांगितले?
ती जंगलची म्हैस.
ही जंगलची म्हैस आहे मित्रांनो. दुधाला किती चालन बरी?
इथं तेरा चौदाच्या बोलीमध्ये.
तेरा चौदाच्या बोलीमध्ये म्हैस आहे मित्रांनो. खा खाली काय तिला?
हो. तिला पालडीचे खाली.
तिला पण खाली पार्टीच झालेली आहे. किती दिवस झालेले आहे जणू?
तिला आता चौथा दिवस आहे.
आज चौथा दिवस आहे का? चिक किती निघाला होता साधारण बरं?
कमीत कमी बारा चौदा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे.
बारा ते चौदा लिटरच्या कॅपॅसिटीमध्ये आहे. किती लिटरला बांधून आहे बोलले?
तिला आपण बाराला बांधून राहणार.
बाराला बांधून आहे. किंमत काय होईल तिची फायनल?
हे सांगायला एक वीस आहे.
सांगायला एकवीस आहे का?
हो. यावर बसलो तर मागं पुढं होणार.
आणि अं, किती वेळ आता मध्ये आता ती?
तिसऱ्यांदा खाली होणार आता.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. सचिन भाऊच्या दावणीवरती एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटत असते मित्रांनो. आता ती पलीकडची काय आहे?
ती गाभण आहे.
गाभण आहे का?
हो.
किती महिन्याची आहे?
ती मांडीवर एक आठ दिवसात खाली होईल ती.
आठ दिवसात खाली होईल का?
हो.
किती वेळ व्यातामध्ये आता ती?
ही तिसऱ्यांदा दादा.
तिसऱ्या व्यातामध्ये म्हैस आहे मित्रांनो. किंमत काय होईल बरं सचिन भाऊ?
हा.
सचिन भाऊ, कम किंमत काय होईल?
तिचे सांगायला नव्वद हजार रुपये.
सांगायला नव्वद हजार का द्यायला?
थोडे मागं पुढं यावरच बसलो होईल मागं पुढं.
थोडेफार व्यवहारात बसलो, थोडेफार मागं पुढं होत असते मित्रांनो. तर अं, कितीच्या बोलीमध्ये देणार आहे ती?
हे दहाच्या बोली.
दहा लिटरच्या बोलीमध्ये म्हैस आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही.
तर अशा क्वालिटीच्या म्हशी असतात सचिन भाऊच्या दावणीवरती. जर कोणाला घ्यायची असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सचिन भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव. तर आज किती म्हशी आणल्या होत्या आपण?
सात आठ म्हशी राहतात.
सात आठ होते का? आणि मार्केट रेट कशी चालू आहे आता?
रेट थोडे आता उन्हाळी बाजार आहे तर थोडं मार्केट थोडं गरम आहे, म्हशीला गरम आहे थोडंफार.
म्हशीला थोडंफार गरम आहे मार्केट. भाकडाचा काय भाव चालू आहे?
भाकडाचा पन्नास पंचावन्न साठ.
पन्नास पंचावन्न साठपर्यंत चांगली भाकड भेटते का?
आणि म्हशीला कसं आहे, आजकाल दुधाला हे कुल्फ्या वगैरे बनतात ना, त्याच्यामुळं म्हशीला भाव थोडा टाईट आहे.
हां, म्हशीला थोडा भाव टाईट आहेत.
हा उन्हाळी बाजार आहे ना, त्याच्यामुळे कुल्फ्या वगैरे बनतात, उन्हाळा जादा आहे ना, त्याच्यामुळं हे दुधावाले येतात, त्याच्यामुळे टाईट झालेलं आहे मार्केट.
हां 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 दुधामुळं म्हशीचे मार्केट थोडेसे टाईट झालेले आहे. तर पाहू शकता मित्रांनो. तर जर चांगल्या क्वालिटीचे जर म्हशी घ्यायची असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. एकदम खात्रीशीर म्हशी भेटत असते.
शंभर टक्के गॅरंटीची म्हैस भेटून जाईल आपल्या हातावर.
अंगाच्या साड्याच्या बोलीमध्ये म्हशी असते आपली.
हो, अंगा सडाच्या साऱ्या गॅरंटीमध्ये मार्केट कमिटी पावतीवर लिहून भेटत.
कमीत कमी म्हैस कितीपर्यंत आहे आता?
म्हैस आता सध्याला एक नव्वद हजारापासून आहे तर दीड लाखापासून म्हैस भेटते.
सत्तर ऐंशीपर्यंत आहे का?
सत्तर पावतर भेटत, वस्तू पाहून मोल होतं तुझं.
वस्ती पाहून पाहून जर चा क्वालिटी जर घ्यायची असेल तर चांगले पैसे द्यावे लागते.
हो, चांगली सध्या.
चला मित्र, आपला परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव. चला मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.